उद्या शेवटचा दिवस आहे. हा लावण्या आहेत. काल फार चांगला कार्यक्रम झाला असं मला ऐकायला, आणि म्हणून उद्या मी आवर्जून हजर राहणार. मला पाहू द्या की मग आमचं, पण मी आल्यावर तुम्हाला एवढा आनंद घेता येणार नाही. मी लांबून कुठेतरी पाहिजे. सुवर्ण रमेश जाधव, नूतन विजय कोते, अ ताराभाऊ तुमचं नाही ना, अर्चना मच्छिंद्र घोडेकर,
माईक जवळ घ्या.
श्रद्धा अंबादास कापसे आणि पूजा सिंग हेडगेवार नगर.
तिने आयोजित असलेल्या या श्री साई रामनवमी उत्सव दोन हजार पंचवीस या उत्सवाचे अध्यक्ष माझे मित्र माननीय दीपक भाऊ वारुळे, आत्ताच ज्यांचा सत्कार या ठिकाणी झाला, न्यायाधीश माननीय श्री नागरे, उपस्थित असलेले सर्व व्यासपीठावरील आजी व माजी सन्माननीय नगराध्यक्ष, सन्माननीय नगरसेवक, आलेले सर्व ग्रामस्थ, माता भगिनी, पत्रकार आणि मित्रांनो, सालाबादप्रमाणे देखील यावेळेस अतिशय उत्साहामध्ये या श्रीराम नवमी उत्सवाचं गेल्या तीन दिवसाचा एक काळ आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने पार पडत आहे. उद्या शेवटचा दिवस आहे, हा लावण्या आहेत. काल फार चांगला कार्यक्रम झाला असं मला ऐकायला मिळालं आणि म्हणून उद्या उद्या मी आवर्जून हजर राहणार. मला पाहू द्या की मग आमचं, पण मी आल्यावर तुम्हाला एवढा आनंद घेता येणार नाही, मी लांबून कुठेतरी पाहिजे. आणि मला विश्वास आहे की आपण सगळेजण ज्या आनंदाने राहत आहेत असाच आनंद बाबांच्या आशीर्वादाने आपल्या या परिसरामध्ये राहो, एवढीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. परत उत्सव समितीचे सर्व पदाधिकाऱ्यांचे मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर.
ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर. M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.